सात म्हणा दादा सोड.
माय म्हणाल.
त्या आईना नगरीमा
हा.
कोण राय?
वय नका लगे आहे टाइम जास्त.
माता पिता राहत.
हा.
काय त्या आईना नगरीमा म्हणे माताना उदरातून मी जन्म लिना दे टोल म्हणा दादा.
हा. बरोबर.
म्हणा पितानं नाव आणि म्हणे मातानं नाव विचारीशीन
हो.
हा.
तुले काय म्हणा राणा राजपूत घराणा उद्धार करा शे.
माय तुना पुराण आहे, पुराण चालवा ना पडी.
पवा बट्या
मग आई पवाले मालो पडी.
हो
आणि माय उद्धार होई तर जाई पवाले माहीत पडी.
मग
हो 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 म्हणा बंधुराज होऊन त्या आईना नगरीना म्हणा पिता
हो. हा.
कोण होत?
अंबर सिंग होता, अंबर सिंग.
हा ते माय.
आणि मातानं नाव लता होत, लता.
हा. लता.
दे टोल म्हणा दादा. हो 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 बंधुराज. हो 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 हो
बोल.
म्हणे मातानं उदरे जन्म लेवानंतर पाच वर्षांनी वयोवृद्ध
बरोबर.
मला आवाज चालला
जाऊ तोपर्यंत मी दरवाजानं
हा.
मला कसा खराब आहे.
मजार घरमा खेनू
धरणा केले माय.
तुम्ही ताण का नेमकं?
समजनात का?
हं? नाही बस मी म्हणावं
सहावा वर्ष लागणार, सहावा वर्ष
हा. हा.
आवाज तिरकाय ना.
दरवाजानं बाहेर पाऊल पडणार आणि माले छंद नांद कोणता लागणार मला बंधुराज होऊन?
हा. हा.
सात सात म्हणा दादा,
आहे ना मग बाजा माय होता का नाव दाखल कोण
असा शिलावट पाहिजे. यालाच म्हणतात शिलावट.
हा.
तुला मी म्हणणं खोटं नाही.
हा ना मग.
या आयनामा
हा.
म्हणा बाळपणमा
हा बोल ना.
मन नामेकरण
हो.
काय होत?
म्हणा माता पितानी बाळपणमा आयजा ठेव, आयजा
हा.
आहे का?
हा.
समज ना का?
हा.
आयजा ठेवा नंतर
हा.
बरोबर.
सहावा वर्ष लागणार तर यांना बाहेर निघून छंद नांद मला टिपरा खेवा ना लागणार.
हा. हा.
आणि टिपरा खेवा नांद तो बी कसा लागणार?
कसा लागणार?
कसा आला?
हाय काय हे आयना नगरी, या आयना नगरी मा
आहे ना नगरी.
हा.
ओ
जमनी मायाम ना पान वदडले रे हा.
असं शे म्हणा दादा सोन. अठे गिरीपुरी घराणं होतं,
सात
गिरीपूर.
समजणार का?
सात
गिरीपुरी म्हणजे गोसावी,
सात दादा.
हा माय.
समजास का म्हणे भाषा?
मग माय समजी राहिली ना.
काय गिरीपुरी घराणं गोसावी रिद्धी सिद्धी घराणं होतं,
सात सात माय. सात माय.
हो माय.
समजास का मी काय बोलस ते?
हा माय.
हो समजी आहे ना माका.
रिद्धी सिद्धी घराणं. आणि त्या रिद्धी सिद्धी घराण्याला बोवा आदम,
हा.
आदम.
काय होतं नाव?
हा आदर.
आदम.
आदम बाबा.
त्या आदम बाबानी
हा काय कर?
टिपरा बनावात
बरोबर.
आणि त्या टिपराचा जोड मला खेवाले दिना हे टोल.
ए ए त्या राजाच्या दादा आशा त्या.
या म्हणे टिपरा कसा नाव म्हणे.
हो हो आमना नाव नको दवा.
काय भेऊ नको, मी तुनी शेतू मनाशी.
नाही माय आम बेजा यायला.
काय? हो, टिपरा.
ये मा आता कोण जायचं रे?
हो हो हो,
बोला मा.
टिपरा होता चंदनना आणि नाव होतं होम आणि सोम.
हा. हो म्हणे.
बरोबर आहे मा.
अहो काय पाहिजे तुले?
जय बायजा माय.
होम सोम ना टिपरा त्या आदमबाबांनी माझ्या रमणा कराल तिना.
तो चौक कोणता होता माय? मग तू बी आडीस आणि मी बी आडीस केला.
हो, देख म्हणा दादा, हाई मनी जन्मभूमीची
अरे एक
हा.
हा हा.
काय ऐक, असा बर्फनी लादीले आग लावाना काम नको करू.
नाही, लाज आग लावायला नाही, आग लावायला काम नाही.
माय तुम्हाला सांगावर आम्ही बोलणार,
बर्फनी लादी
तुम्ही सांगावर बोलतोच माय आम.
ऐक,
चौक चौक आमले बी समजी नाही झाला, चौक कोणता यायला माझं.
तुला टाईम उरा ते भडाका उठस गुलाला तुटस, समजस का?
हा, बोलायला तुटस ना
मा बोला.
भडाका उठस आणि गुलाला तुटस.
खरं म्हणे माय.
काय
त्याना मग बाळा का उठाल्याशिवाय बी आमना आत्मा भरत नाही ना माय.
काय त्या वेळ काळमा
हा.
काय होत?
या आयना नगरीमा टिपरा खेळू, तिकडे का टिपरा खेळू, तिकडे एखली तर एखली.
हा, खरंय.